तुझं तुझं काम बघ चाल.
काय
तुझं तुझं काम बघ चाल. तु- तुझं काम आहे ते एस टी वाले बघते.
काय करणार? हो चला तुम्ही चला, तो घ्या बोला तुम्ही, आम्ही काय नाही तुम्हाला बोला, तुमचा अधिकार आहे, पण अशी बोलण्याची पद्धत आहे.
चला जा तू तिकडे घेऊन. चला. तिथं आळे फाट्याला नेऊन सोडा तुमचा तुम्ही.
पाट्याला सोडायचं, संगमनेरला सोडायचं.
हा, संगमनेरला नेऊन सोडा तिकडं.
चला तर या, कारण संगमनेरच्या आधीच आलेले ते पोर, तुम्ही फाटो चौकशीला बोटवड्या उतरलं, संगमनेरच्या आधीच आलेले. हा बोला बोला तुम्ही, आम्ही म्हणतो तुमचा अधिकार आहे, हा बोलायला काय हरकत नाही.
अहो सांगता आता एवढं झालंय प्रकार एवढा सांगतोय त्यांना, ते कसे सांगतो म्हणजे व्यवस्थित सांगायचं सोडून ते किती अरेरावी मध्ये बोलताय.
हा व्यवस्थित
आळे फाट्याला नेऊन सोडा म्हणून सांगितलं होतं तुम्हाला.
हं?
आळे फाटून आणलं, आळे फाट्याला नेऊन सोडा.
अरेरावी मध्ये बोलताय ते व्यवस्थित. त्या मुलाला विचारपूस तरी केली का त्यांनी?
नाही, काहीच नाही,
मा- माझं कामच नाही ते विचार
हं?
चला काहीच नाही, चला
विचारपूस करण्याचं.
का काम नाहीये?
माझं काम नाही ते विचारपूस करण्याचं.
चला
पोलीस नाही, पोलीस स्टेशन आहे नाहीये, पोलीस स्टेशन आहे नाहीये.
आळे फाट्याला नेऊन सोडा. आळे फाट्याला लहान मुलगा आला, तिकीट काढलं त्याचं आणि इथं घेऊन आले.
कोणतं पोलीस स्टेशन आहे? घारगाव पोलीस स्टेशन आहे.
आळे फाट्याचा तो पोरगा आहे.
तुमच्या कंट्रोलला फोन करा.
आळे फाट्याला सोडलं त्याला, आळे फाट्याचे पोलीस कारवाई करतील ना त्याची. हिने कसं तिकीट काढलं त्याचं इथपर्यंत?
ते बसून आलंय बस मध्ये, त्यांनी घारगावात सांगितलं आम्हाला,
बसून आला बुकिंग करू सर, पन्नास लोक ते
घारगाव त्याला माहिती आहे का घारगाव?
पण त्याच्या सोबत कोणी नसल्यामुळे आम्ही त्याला इकडे आणलेलं आहे. विचारा प्रवाशांना, एवढे प्रवासी गाडीमध्ये विचारा कुठं उतरायचं होतं बोलला हा मुलगा.
पन्नास लोक येत, पन्नास लोक येत बरोबर.
तुम्ही आणलं कसं इथपर्यंत?
आणलं कसं म्हणजे तो बसमध्ये बसलेला, मग रस्ते सोडणार आहे का आम्ही त्याला?
गाडीत पन्नास लोक बस, आम्ही काय प्रत्येक जणाला विचारून बस.
तो बोट्याच्या तिथं बुकिंग करत.
हो.
पुणे अकोले बसमध्ये आळेफाटा जिल्हा पुणे येथून अल्पवयीन मुलगा बसमध्ये चढला. तो हिंदीत बोलत होता. त्याला काहीही सांगता येत नव्हते. त्यामुळे बसचे चालक वाहक बस घेऊन संगमनेर तालुक्यातील घारगाव पोलीस ठाण्यात पोहोचले. परंतु पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदाराने त्यांना सहकार्य अथवा कायदेशीर कार्यवाही करण्याऐवजी आपल्या पदाचा रुबाब दाखवत वाहन चालक आणि प्रवाशांना अरेरावी केली. त्यामुळे पोलीस त्यांची जबाबदारी आणि कर्तव्य विसरले काय, असा प्रश्न प्रवाशांनी उपस्थित केला. चालले होते.
आम्ही आलो आम्ही आलो देव नाशिक फाट्यावरून, पण आम्ही नारायणगावला उतरलो, ही बस पकडली. आमच्या इकडे एकच बस जाणारी, एकच बस जाणारी.
कुठं चालले तुम्ही?
हा आता कोठ्याला चाललो आम्ही, माझ्या नातीला आणायला गेलो, पण आम्हाला एक बस असल्यामुळे नारायणगावला उतरलो, ही बस आमच्या एकच बस जाते.
कुठं चाललेत? मग मग आता प्रकरण काय घडलंय नेमके?
प्रकरण काय आलं आता तुम्हाला सांगतो, हा मुलगा चढलेला आम्हाला माहिती आहे, पण फाट्यावर चढला म्हणतात, पण गर्दी असल्यामुळं मॅडमला बुकिंग करता करता बोटा आला, बोट आल्यामुळं त्या मुलाचा त्यांना काही अंदाजच कळला नाही. मग अंदाज कळला नाही, ते म्हणलं आता मग तिकीट त्याने फाडलं, हे हे गोष्ट मान्य आहे, तिकीट नव्हतं फाडायला, पण फाडलं तर त्यांना इथं पोलीस स्टेशन आता एकच घारगाव आहे, दुसरं घारगाव नाही, म्हणजे दुसरं पोलीस स्टेशन आहे. ते म्हणले चला पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आम्ही काय बोललो, तुमचं जे आहे समजणे असं समजाने सांगा, तुम्ही सरकारी नोकरदार आहे, आम्ही पण होतो, आम्ही रिटायर झालेलो आहे, पण अशी वार्ता करायची नाही.
काय बोलले ते?
ते एक तर फोनवरच बोलतो, अर्धा तास आम्हाला तिथं उभं राहून ठेवलं. हा काय काम आहे तुमचं, काय काम आहे ते आमच्या हातीत नाही, चला निघला बा, निघा बाहेर बरं, निघा बाहेर आताच्या आता.
बाहेर हो म्हणे, काही काम नाही तुमचं.
ही काय बोलायची पद्धत आहे का त्यांची?
प्रवाशांनी इकडे यायचं नाही, प्रवाशांनी गाडीतच थांबायचं.
गाडीतच थांबायचं, इकडं कशाला आणायचं? आता तुमचा जर मुलगा चुकला असला तर तुम्ही कोणी जर चुकला तर ह्याच आधीत आणणार ना. मला काय म्हणायचं, ह्याच आधीत आणणार, दुसरं कुठं आणणार येणार तो?
पोलीस स्टेशन काय साठी?
हा, तुम्ही सांगा सौजन्याने, पण आमच्याशी प्रवाशाची वार्ता सरळ करायची होती, आमचं हे म्हणणं आहे. आज आमचं शहात्तर सत्याहत्तर वर्षाची आमच्याबरोबर अशी वार्ता करायची त्यांनी.
ही क्लिप पाठवा मॅडम, क्लिप पाठवा.
अकोले आगाराची पुणे अकोले बस क्रमांक एम एच चाळीस ए एन सत्याऐंशी बेचाळीस ही घेऊन चालक वाहक घारगाव मार्गे अकोले येथे जात होते. बसमध्ये गर्दी होती. दरम्यान आळेफाटा बसस्थानकातून एक अल्पवयीन मुलगा बसमध्ये चढला. महिला वाहक तिकीट काढण्यासाठी त्यांच्याजवळ गेले असता तो हिंदीत बोलला. त्याच्याजवळ तिकिटाचे पैसे नसल्याने महिला वाहकाने विना तिकिटाचा प्रवासी नको म्हणून तसेच लहान मुलगा आहे म्हणून स्वतः त्याचे तिकीट काढले. त्यानंतर त्यांनी मुलाकडे अधिक चौकशी केली असता त्याला काहीही सांगता आले नाही. त्यामुळे चालक वाहक बस घेऊन प्रवाशांसह घारगाव पोलीस ठाण्यात पोहोचले. त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती देण्याचा प्रयत्न केला असता उपस्थित ठाणे अंमलदाराचा रागाचा पारा चढला आणि मग त्यांनी वाहकासह वयोवृद्ध प्रवाशांनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करून हद्दीचा वाद उपस्थित करत प्रश्नांची सरबत्ती करत अरेरावी केली व तुम्ही तिकीट का काढले असा प्रश्न उपस्थित केला. अखेर या सर्व प्रकाराला वैतागलेल्या प्रवाशांनी महिला बाल कल्याण समितीशी संपर्क साधला व घडली अपभीती सांगितली.
नाही.
काय म्हणणं काय ते त्यांचं पोलिसांचं?
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही जिथून आणलंय तिथं नेऊन सोडा त्याला.
ते म्हणजे आमच्या आधीत नाही, आम्हाला तू आमच्याकडे तक्रार करू नका, तुम्ही फाट्यावर घेऊन जा परत.
आणि तो मुलगा चुकून बसलेला आहे. मी गा बसमध्ये
आणि तिकीट तिकीट तुम्ही कसं काढलं?
तिकीट कसं काय काढलं तुम्ही?
गर्दी असल्यामुळे बुकिंग करता करता बोटा स्टॉप आला, त्याला बोटाला कुठं सोडणार म्हणून आम्ही घारगाव पोलीस स्टेशन आहे म्हणून त्याला इथं आणलेलं आहे. तर ते म्हणतात तुम्ही जिथून आणलंय त्याला तिथंच नेऊन सोडा. आणि त्याचं तिकीट फाडलं का का बुवा ते विदाऊट नको म्हणून, तर ते म्हणतात तुम्ही तुमचे तिकीट फाडलं तर तुम्हीच नेऊन घाला त्याला तिथं आळेफाट्याला.
आणि रूट बदलायला तुम्हाला परमिशन घ्यावं लागेल ते सांगा ना.
आणि आता दुसरीकडे आम्हाला रूट नाही चेंज करता येणार, आम्हाला हेच रूट नाही. आणि पोलीस स्टेशन नाही आहे परत इथं जवळपास, एवढं एकच पोलीस स्टेशन आहे आणि इथं ते आम्हाला हकलवून दिलंय त्यांनी.
पोलिसांनी हाकलून दिलं.
हो.
हा, हाकलून दिला, हाकलून.
आणि हा बघा छोटा मुलगा आहे, त्याला काही सांगता येत नाही आणि अरेरावीची भाषा करता येते.
अरे तुरेची भाषा केली ती.
उतरणार होता तर याला विचारलं तर हा रडायला लागला. हा फक्त एवढंच बोलला का तो म्हणजे हिंदीत बोलायला लागला का तो मुलगा जिथं उतरणार तिथं मला उतरून द्या. तर तो तो मुलगा शेजारचा उतरणार घारगावला. मी त्याला विचारलं तुझ्या ओळखीचा आहे का रे हा? तर तो म्हटला माझा आणि त्याचा काही संबंध नाही आहे, तो तिथून बसलेला आहे म्हणे, पण मला पण नाही माहिती नाही.
त्यांच्या ताब्यात द्या. मला घारगावमध्ये आल्यावर समजलंय की तो मुलगा अशा पद्धतीने आहे, तो उतरायचं म्हणतोय आणि तो मुलगा बे म्हणजे अनाव काय चुकून चढलेला दिसतोय किंवा घरून हरवलेला दिसतोय, तरी आपण ताब्यात घ्यावं. तुम्ही त्यांच्या ताब्यात द्या. त्यांनी नाही घेतलं ना, माझा नंबर घ्या, तुम्ही लगेच मला फोन करा. आता सांगितलंय मी त्यांना, जाऊन जा आतमध्ये जमा करा तो मुलगा.
हो हो.
नुसतं जमा कर.
अहो एवढी रिक्वेस्ट केली मॅडम.
म्हणजे काय तुम्ही आता मी त्यांना म्हणलं की कंडक्टर नाही, त्यांना म्हणलं ना, म्हटलं कंडक्टर काय ते आळे फाट्याला जातील का आता परत मला गुन्हा दाखल करायला का नोकरी पाणी सोडून.
आणि एवढे प्रवासी कडू कुठं सोडणार?
अहो प्रवासी सगळे सांगताय मॅडम, त्यांना ते ऐकूनच घेत नाही कोणाचं.
अहो तुम्ही कशाला काळजी करताय? तुम्ही जा त्या पीएसओ म्हणायचं. आता कोणी फोन उचलला तर मॅडमचं त्यांना फोनवर बोलायला लावा.
हो चालेल चालेल.
जाधव सर नंबर. हा जा तुम्ही त्या मुलाला घ्या आधी बरोबर.
हो हो चालेल.
हा माझा नंबर आहे, त्या मुलाला घ्या.
हो हो चालेल.
हा आणि आता जा आतमध्ये त्या मुलाला हातात धरा आणि जा बरं लाईव्ह मध्ये दाखवा मला लगेच.
चला
चला.
फोन चालूच ठेवा तुम्ही.
चला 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 चला, काय चला.
नाही नाही, चला ना, चला का
चला सगळे चला चला
हे पाठवलं
माग काल थांबायचे.
चला.
कशाला बागा थांबायचं आता एवढं?
हा, लगेच घेणार ते फोन.
गाडी घेऊन पुढे ते परत आणायचं पुढे.
पैशावर नाही विषयावर याला वरून फोन आले.
मला किती माणसं त्रास झालाय माहिती का? म्हणजे आपलं असतं तर आपण असं वाऱ्यावर सोडलं असतं का?
नाही नाही, पण आपली पण जबाबदारी नव्हती. आपल्या लक्षात आल्यावरती आपण कुठं जमा करायचं त्याला आपली जबाबदारी नव्हती.
आ ते ते काय म्हटलं, जिथं भेटलं तर तिथंच उतरून द्यायचं होतं, तुम्ही कशाला आणलं इकडं?
असं थोडंच आहे.
म्हणजे असं आपण त्याचं उद्या काही बरं वाईट झालं असतं मग.
नाही नाही, हा गडी आमचा लय कराळी, लय खतरनाक गडी. थोडी वेगळी गंमत झाली इथं. राष्ट्रीय समाज पक्ष जिल्हा अध्यक्ष आहे.
फोनद्वारे कळवलंय, व्हॉट्सअपला पाठवलं.
बालकल्याण समितीच्या सदस्या ॲडव्होकेट अमृता येवले यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली घारगाव पोलिसांशी संपर्क साधून धारेवर धरत त्यांना कर्तव्याची आठवण करून दिली. त्यानंतर पोलीस निरीक्षक संतोष खेडकर पोलीस ठाण्यात हजर झाले व त्यांनी नोंद करून मुलाला ताब्यात घेतले व नगर येथील बाल सुधारगृहात मुलाला पाठविण्यात आले. त्यानंतर घारगाव पोलिसांनी उत्तर प्रदेश पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर मुलाच्या घरची ओळख पटली व तो मावशीकडे पुणे जिल्ह्यातील ओतूर येथे राहत असल्याचे समजले. मग पोलिसांनी ओतूर येथील नातेवाईकांना बोलावून मुलगा नगर येथील बालसुधारगृहातून ताब्यात घेण्यास सांगितले.
शहरातील आपले अकोले जाणारी कुठून आली एस टी?
चाचणी पुण्यावरून आलोय.
पुन्हा ते अकोले जाणारी बस, या बसमध्ये आज ह्या अकरा वर्षाचा मुलगा मॅडमला सापडलाय. मॅडम घारगाव पोलीस स्टेशन परिसरामध्ये घेऊन आले असता पोलिसांनी काही गोष्टीमध्ये त्या मुलाला सहकार्य करायचं किंवा बस कंडक्टरांना सहकार्य करायचं तर ते टाकून का आरेरावीची भाषा केली आणि ही संगमनेर तालुक्यामधील घारगाव पोलिसांची ही दहशत आहे. पोलीस फक्त आरोपीची बाजूनी काम करतात, गुन्हेगाराच्या बाजूनी पोलिसांना काय त्यांची परिस्थिती असेल ती त्यांना माहिती, पण आरोपी पोलीस फक्त आरोपीचीच कामं करतात आणि सर्वसामान्य माणसाला फार त्रास देतात. ही संगमनेर तालुक्यामधली घारगावची गेली पाच सात वर्षापासून ही परिस्थिती उद्भवलेली आहे. आज सर्वसामान्य मुलगा हा युपीचा मुलगा आहे, याला मॅडम कुठं सोडणार? मॅडमनी याला एस टी मध्ये बसलं आणि शेवटच्या बा बाकड्यावर जाताना तिकीट पास करताना मॅडमच्या लक्षात आलं. त्यावेळेस बस घारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आली होती. त्यांनी बस फिरून घारगाव पोलीस स्टेशनला आणली आणि पुढं मॅडम पोलीस स्टेशनला गेल्यानंतर काय झालं त्या मॅडम बोलतील.
काय झालं मॅडम?
त्या मुलाला आम्ही पोलीस स्टेशनला घेऊन आलो आणि पोलिसांना सांगितलं का हा मुलगा म्हणजे सापडलाय, म्हणजे बसमध्ये चुकून बसलेला आहे, तर त्याच्यासोबत कुणी नाही. त्याला विचारलं असं तो काही सांगत नाही आणि रडतोय. त्या मुलाला मराठी कळत नाहीये, तो बाहेरचा आहे, तर तुम्ही काय ती त्याची चौकशी करा वगैरे वगैरे. तर ते म्हटले ते आमच्याकडं नाही, तुम्ही जिथून आणला त्या मुलाला तिथंच नेऊन सोडा. आम्ही बोललो त्या मुलगा चुकून बसलेला आहे, तर ते म्हटले तुम्ही आणलंच कसं काय? तर म्हटलं तो शेवटच्या सीटला बसलेला, बुकिंग करता करता मी बोटाच्या पुढे निघालेली बस. तर त्याला विचारलं असं तो डायरेक्ट रडायला लागला. तो बोलला माझे आई वडील वारलेले आहेत. तो हिंदीतून बोलत होता, मेरे माँ बाप भगवान के पास गए, मेरे साथ में कोई नहीं हो, असं करून रडत होता तो.
जत्रा अकरा तारखेला होती, अकरा तारखेला जत्रा होती.
मग त्याला विदाऊट आता पोलीस स्टेशन मी प्रवाशांना विचारलं पोलीस स्टेशन कुठे आहे, ते बोलले घारगावला आहे. तर म्हणून मी त्याचं घारगावपर्यंत मी स्वतः तिकीट फाडलं आणि त्याला घारगाव पोलीस स्टेशनला घेऊन आलेली. तर पोलीस बोलतात तुम्ही तिकीट कसं काय फाडलं त्याचं, म्हणजे तुमचंच कोणीतरी असेल तो. तर मी चुक तिकीट फाडून चुकी केली का त्याची?
आज या
पोलिसांचं काही कर्तव्य नाही आहे का?
आज या घारगाव
मी इथं या मुलाला इथं आणून चुकी केली का पोलीस स्टेशनला?
तुम्ही हे एस टीमध्ये आलेले आहेत का?
बाबा होते ना.
एस टी
नाही नाही, मी एसटीत नाही आलेलो. मी इथून सहज चाललो होतो. म्हणजे प्रवासी काय एस टी काय इकडे आलेली काय ते पाहिलं.
बाबा दोन मिनिटं
एक माणसाने मला सांगितलं असा असा प्रॉब्लेम झालाय, त्यासाठी मी इकडे आलेलो आहे.
येऊ दे, येऊ दे त्यांना, येऊ द्या खाली. बाबांना बोला खाली.
बाबा
काय नाही अडचण.
एसटीतले एसटीतले
येऊ दे ना त्यांना खाली. बाबांना, बाबा या खाली.
बाबा, तुम्ही प्रवासी आहेत?
हो, आम्ही प्र आम्ही प्रवासी आहे. आम्ही ह्या बसची वाट बघत नारायणगावला उतरलो होतो. नारायणगावला सव्वा तीन वाजता ही बस आली. या गाडी ह्या बसमध्ये बसलो. आळ्या फाट्याला आल्यानंतर तिथे गाडी पाच दहा मिनटं थांबले. हा मुलगा चढलेला, गाडीत काय कंडक्टरच्या लक्षात आलेलं नाही. तर तिकीट ब बुकिंग करता करता जो बोटा असा, तर ते बोट्याला त्या मॅडमने तिकीट काढलं त्याचं, ते गार त्याला होतं. मग तिथून पुढं त्यांचा उल्लेख झाला का हा मुलगा चुकलाय म्हणून.
दुसरा मुलगा होता इथं.
मग त्यांनी पोलीस स्टेशनला, घारगाव पोलीस स्टेशनला आणलं आणि घारगाव पोलीस स्टेशनला आलं तर ते त्याची दक्षता त्यांनी घेतली नाही घारगाव पोलीस स्टेशन.
दक्षता घेतली नाही म्हणजे नेमकी झाले काय आता इथं पोलीस स्टेशनला?
येते काय आम्ही म्हणजे मी आ- आता हे कुठे गेले होते, ते चार पाच जण गेले होते आतमध्ये. ते काय कुठे गेले होते ते?
कोण गेले होते? बोलवा त्यांना आतमध्ये.
हो चला, कोण गेलं आतमध्ये?
पण तेव्हा हे गेले होते.
या इथं या.
तुम्ही घारगाव पोलीस स्टेशनमध्ये ह्या मुलासंद मुलाची तक्रार करण्यासंदर्भात गेले होते, नेमकी काय घडलं पोलीस स्टेशनमध्ये?
आम्ही आतमध्ये गेल्यानंतर त्यांना दोन तीन आवाज दिले, पण ते काय आमच्याकडं पाहिले नाही. ते त्यांनी पाहिलं, मग फोन चालू होता त्यांचा, काहीतरी पाहत होते यूट्यूबवर. नंतर म्हणले काय झालं?
म्हणजे ते मोबाईलमध्ये गुंग होते पोलीस?
हा
हम्म
हा.
हा.
मो मोबाईल.
त्याच्यानंतर मग आले, म्हणले काय झालं? म्हणलं हा असं असं झाला प्रकार, तुम्ही काहीतरी करा. ते डायरेक्ट उलटं सुलटं जे मॅडम जे बोलले तसं बोलायला लागले.
काय बोलले? उलटं सुलटं काय बोलले?
हेच म्हणले का तुम्ही जिथून आणला तिथंच हे करायचं होतं,
बाहेर निघा म्हणे.
हे काय आश्रमशाळा आहे का?
इकडं नाही आणलं.
ही आश्रमशाळा आहे का? इथं मुलांना घेऊन आले तुम्ही, जिथे आले तिथे सोडा, आम्ही काय त्याची दखल घेणार नाही, आमच्याकडे आणू नका आणि निघा निघा बाहेर चला.
बाहेर निघा म्हणे.
अरे तुऱ्याची वार्ता करायला लागले, दुसरं काय?
तिकडंच रस्त्यावर सोडून द्यायचं होतं मला, इकडं आणायचंच नव्हतं.
रस्त्यावर सोडून द्यायचं म्हणतात.
तिकडे जिथं तुम्हाला सापडलं तिथंच सोडून द्यायचा होता. एवढा छोटासा मुलगा कोण सोडणार आहे रस्त्यावरती? त्याला त्याचं गावही सांगता येत नाही व्यवस्थित.
थांबा थांबा मॅडम.
साहेब, आज या घारगाव पोलीस स्टेशनमध्ये अशी पद्धत आहे का यांना फक्त पैशावाली लोक लागतात, यांना गरिबाची आणि ज्याच्यावर अन्याय झालाय त्याची काही गरज नाही. आज साधारणतः माझा माझ्यावरती जबरी हल्ला झाला, त्या गुन्ह्याची नोंद होऊन आज सतरा दिवस झाले. सतरा दिवसामध्ये सत्तावीस आरोप्यांमध्ये पोलिसांना एक आरोपी अटक करता आलेला नाही अजून. मग हे किती दिवस आरोप्यांना मोकाट सोडणार आहे का? आरोप्या आरोप्यांची काही यांची लागेबांधी आहे का? यांच्या पाठीमागं कोणाचं वर्चस्व आहे याची बारकाईनं चौकशी झाली पाहिजे आणि हे जनतेसमोर आलं पाहिजे. अन्याय सहन करणारा अन्याय सहन सहन करणाराला किती मोठी शिक्षा मिळाली पाहिजे का अन्याय करणाराला शिक्षा मिळाली पाहिजे, हे पोलिसांना तुम्ही जाब विचारला पाहिजे आणि जनतेनं सुद्धा विचारला पाहिजे.
आतमध्ये कोणते पोलीस? ठीक आहे, ठीक आहे नावातले. कोणी बोलतच नाही, त्यांनी हाकलून बाहेर काढलं इकडे बाहेर सगळ्यांना.
आपला न्याय हक्क आहे हा. समाज आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाप्रमाणे हक्क दिलेले आहेत, आपण त्या हक्काची मागणी केली पाहिजे. आणि आपण यांच्याकडे पोलिसांकडे नाही न्याय मागायचा, आपण न्याय मागायला जाणार कोणाकडे? हा मोठा एक जनतेला इथं घारगाव परिसराच्या पोलीस हद्दीतील परिसर लोकांना हा मोठी एक दहशत तयार झालेली आहे. अन्याय करणारा खरा गुन्हेगार का अन्याय सहन करणारा खरा गुन्हेगार याचीच उकल झालेली पाहिजे.
त्यांनी लावली सगळी यंत्रणा कामाला लावली चाइल्ड लाईनवाल्यांनी.
मी तुम्हाला सांगतो, पाच दिवस झाले मी हॉस्पिटलमधून बाहेर आलोय आणि पाच दिवसामध्ये मी संगमनेरला डीवायएसपी कडे गेलो, तिथून कलेक्टर ऑफिसला गेलो, त्यांना निवेदन दिलं.
ते आता ते सगळे तिकडून येणार आहे का त्यांना ते तुला नाही ताब्यात घेणार
नगरला जाऊन
त्यांच्यामुळे ते आपलं ऐकून नाही ते.
नगरचे मोठे आपले हेड नाहीत का एस पी, त्यांना पण निवेदन दिलं. आता परत यांच्याकडे आज यांची भेट घ्यायला आलोय म्हणून या याच्या संदर्भात मला माहिती मिळाली. ही माहिती मिळाल्याच्या नंतर मी इथे येऊन थांबलो आणि आज ही परिस्थिती सर्वजण तुम्ही पाहताय. हा अन्याय किती किती लोकांवर करणार आहे, या पोलिसांनी याची दक्षता घेतली पाहिजे आणि याच्यामध्ये जे दोषी आहेत या दोषींवर कडक ते कडक कारवाई झाली पाहिजे.
दरम्यान खून, मारामाऱ्या, चोऱ्या, दरोडे या सगळ्या घटना वारंवार घडत असतानाच दारूपासून ते गांजापर्यंत व गुटख्यापासून ते मटक्यापर्यंत सर्वच पठार भागात आलबेल सुरू आहे. तिथे पोलिसांना कर्तव्य कायद्याचा विसर पडतो. मात्र कोणी तक्रार दाखल करायला गेल्यास पोलिसांना कायदा आठवतो, अशी चर्चा उपस्थितांमध्ये सुरू होती. निदान सर्वसामान्य नागरिकांची ससेहोलपट न करता न्याय द्यावा व आरोपींना पाठीशी न घालता तक्रारदारालाही न्याय द्यावा, असेच बोलले जात होते. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.